Vasai पश्चिमेच्या दीपांजली आणि पुष्पांजली या इमारतीवर अखेर महानगरपालिकेने हातोडा मारलेला आहे. गेल्या 6 महिन्यांपासून ही इमारत चर्चेमध्ये होती, कधी पडणार याची चर्चा होती. अखेर या बिल्डिंगवर महानगरपालिकेने हातोडा मारलेला आहे. या इमारतीमध्ये जवळपास 110 ते 120 मेंबर राहतात आणि या इमारतीने पुनर्विकासासाठी एक महावीर इन्फ्रा करून बिल्डर देखील नियुक्त केला होता आणि जवळपास 100हून अधिक लोकांची संमती असताना ही बिल्डिंग पाडण्यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी नव्हती. अखेर हे प्रकरण मुंबई हायकोर्टामध्ये गेलं. त्याआधी ह्या इमारतीचा प्रश्न जो आहे विधानसभेमध्ये देखील चर्चेला गेला होता आणि त्यानंतर या इमारतीला पाडण्यासाठी राजकीय वरदहस्त वापरून विरोध करण्यात आला होता. अखेर बिल्डरने जे आणि तिकडच्या स्थानिकांनी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर हायकोर्टाने जे तक्रारदार यांना खडे बोल सुनावले आणि जे 4 तक्रारदारांना 25-25 हजाराचा दंड सुनावला आणि महानगरपालिकेला 15 सप्टेंबर नंतर बिल्डिंग पाडण्याचे आदेश देण्यात आले होते. C1 कॅटेगरीमध्ये ही बिल्डिंग होती. इकडच्या 8 ते 10 रहिवाशांचा याला विरोध होता, परंतु 100हून अधिक लोकांची संमती होती. 4 जवळपास या 2 इमारती आहेत आणि 2 वेगवेगळ्या बिल्डिंग आहेत. अखेर पालिकेने याला हातोडा मारलेला आहे. त्यामुळे पुनर्विकासामध्ये अडथळा करणाऱ्या लोकांना कोर्ट कशा प्रकारे दंड ठोकावू शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता ह्या इमारतीच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालेला आहे. या रहिवाशांचं असं म्हणणं होतं की आम्हाला आमचं हक्काचं घर कधी मिळणार, काही तुटपुंज्या लोकांमुळे किंवा राजकीय हस्तक्षेपामुळे आम्हाला आमची घरं मिळत नव्हती. आता लवकरच ह्या बिल्डिंगचं काम सुरू होईल आणि इकडच्या जुन्या लोकांना पुन्हा आपलं हक्काचं आणि स्वप्नातलं घर मिळणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.